हिंदू धर्म जनजागृती विचार मंच प्रचार आणि प्रसार. अशीच फुले फुडावी, श्रीरामचरणी अर्पण व्हावी, काही सार्थकता घडावी या नश्वर देहाची. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. जय श्रीराम. माझी सायकल चालली. जीवन खूप सुंदर आहे, खूप खूप सुंदर आहे आणि आयुष्य एकदाच. नर्मदे हर, जय श्रीराम.
नर्मदे हा. जय श्रीराम.
हे आहेत लक्ष्मण बुवा माळी. मी यांचे त्यावेळेस व्हिडिओ टाकायचो, आमचे बुवा आमचे बुवा म्हणून, अकोल्याचे. शेगावच्या असं गजानन महाराज संस्थानामध्ये काय माझी सोय झाली नाही. मी सायकलवर संपूर्ण यात्रा करतोय. हिंदू धर्म जनजागृती विचार मंच प्रचार आणि प्रसाराचा. आणि आज माझी सोय नव्हती, पण हे वीस तीस किलोमीटरवरून आलेत. त्यांची ही स्वतःची रूम आहे, त्या रूममध्ये त्यांनी व्यवस्था केली. आणि आज एकादशी आहे, फराळाचं घेऊन आलेले आहे. देवाच्या नावाने निघा, धर्माच्या नावाने निघा, तुमचं शंभर टक्के कल्याण होईल. आणि नर्मदा परिक्रमा केली, यांना दोन झाले का नाही अपत्य?
हो.
यांना आठवा आहे, तीन वर्षापूर्वीचे होते आहेत ह्याच्यातले. <laughs> आणि यांचे सगळ्यात जास्त व्हिडिओ आहेत युट्यूबला.
नर्मदे हा.
नर्मदे हा. श्रीराम.
जय श्रीराम.
हे बघा, हे आमचे परम मित्र आहेत नर्मदा परिक्रमेतले <laughs> कीर्तनकार माळी साहेब. तर यांची आता शेगावमध्ये भेट झाली. माझी सोय सुविधा होणार नव्हती, पण ते आले. मला कसं वाटतं मी आल्यावर? काय बरं वाटलं का? का त्रास झाला?
आनंद आनंद आनंद. नर्मदे हार.
किती किती आनंद झाला?
एकदम अति आनंद. म्हणजे तुम्ही नाही म्हटलं तरी मी आलो ना करून.
आला ना, आला ना, आला.
हा, तुम्ही काय म्हटलं उद्या या, आज नका येऊ.
खूप इकडची प्रेम अकोल्यामध्ये बरं काय, शेगावमध्ये राहतात. जय श्रीराम.
जय श्रीराम.
नर्मदे हर.
नर्मदे हा.
राम सिया राम सिया राम जय जय राम. हिंदू धर्म जनजागृती विचार मंच प्रचार आणि प्रसार. आणि ह्या आहेत विठ्ठल लक्ष्मण माळी, हे कीर्तनकार आहेत फार मोठे वजेगावचे.
गाणगापूर मध्ये. आणि त्यांच्याकडे आज माझा तिसरा दिवस आहे. मला जायचंय पुढं. हे म्हणतात थांब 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 थांब, असंच चाललेलं आहे. आता आमचं आता आमचं काय चाललंय बघा.
जय श्रीराम. भोजन.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे शिवसेनेचे फार मोठे कार्यकर्ते होते आणि आमदार नितीन देशमुख दुसरी टर्म आहे, ते ह्यांच्या हाताखाली होते, लक्षात ठेवा, एवढंच तुम्हाला सांगतो मी.
भोज
आणि हे जिल्हा प्रमुख होते ना, तालुका प्रमुख होते कुठला, हे बाळापूर, बाळापूर.
तालुका. हम्म.
पण आता काय म्हणतात ना, <laughs> ते नितीन देशमुखांचे मी लेटर्स पाहिले ह्यांना आलेले त्यावेळेस, ते जिल्हा प्रमुख झाले त्यावेळेस.
हम्म.
आणि हे फार शिवसेनेचे कट्टर येते बाळासाहेबांचे.
हा, हर हर जय महाराष्ट्र.
बडा बडा डालो. हा,
डालो डालो
आता मी कुठे आहे माहिती का, तुम्ही कल्पना करणार नाही.
डालो डालो.
धुळ्याच्या पुढे सातपुडा पर्वत लागतो. हा पर्वत असाच पुढे धुळे, जळगाव, नंदुरबारला जातो. हे सगळं आदिवासी क्षेत्र आहे. आज इथला बाजार भरलेला आहे, बघितला का? आम्ही चाललोय उंबरदेवला. मिरची जा जादा डालो, जादा डालो. आणि तिकडे बघा हे असं लागलेलं आहे, त्याकडून घेते आता ते. जय श्रीराम, जय श्रीराम. आम्ही आलोय बिरदावला, उंबरदेव, ते सातपुडा डोंगर रांगेमध्ये आहे. आणि आदिवासी पट्ट्यामध्ये आलो होतो, तिथं बाजार भरला होता, तिथून हे घेतले. हे आहेत विठ्ठल महाराज पाटील, कीर्त कीर्तनकार आहेत मोठे.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
आणि पुढच्या वर्षी त्यांना फार मोठा यज्ञ करायचा आहे, सव्वा कोटी पार्थिव शिवलिंगाचा.
बर,
त्यांच्या गावाशेजारी त्यांचं क्षेत्र आहे, शेती म्हणजे त्याच्यामध्ये. तर त्याचं आपण सगळं हा विचार चालू आहे.
विचार चालू आहे, विचार चालू आहे, बघू भगवंताच्या कृपेनं काय होते ते.
ते करते ते भगवंतच करते, तुम्ही काय करणार आहे. जय श्रीराम. <laughs>
जय श्रीराम.
ही शेगावची गजानन कचोरी प्रसिद्ध आहे, ती खातोय आता मी.
हम्म.